नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कडू न लागणारं कारल्याची रेसिपी. तर कितीही कारलं खावंसं वाटणार, ज्यांना नाही खावं वाटणार त्याला पण खावं वाटेल असं हे कारलं, कडू न लागणारं कारलं. तर हे कारलं बनवण्यासाठी मी कारले घेतले आहेत बारीक चिरून. नंतर कारल्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे. तर आता हे मी 10-20 मिनटं असं झाकून ठेवणार आहे. तर 10-20 मिनटानंतर याच्या कारल्यामधलं जे पाणी आहे ना ते पिळून घ्यायचं आहे. तर हळद आणि मीठ टाकलं की कारल्यामध्ये जे काही पाणी आहे ना ते सर्व निघून जातं. तर हे असं कारले पिळून घ्यायचे आहेत. तर बघा एवढं पाणी निघलं आहे. तर हे पाणी फेकून द्यायचं आहे. नंतर मी कढईमध्ये थोडंसं तेल करून घेतलं, तेल तापवून घेतलं. तेल चांगलं तापल्यानंतर लगेच तेलामध्ये हे कारलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं. तर हे कारलं मिक्स करायचं, असं कुरकुरीत होईपर्यंत हे कारलं असंच भाजून घ्यायचं आहे. तर असं फ्राय केलं ना तर काहीच कडू लागत नाही, याचा कडसरपणा आपोआप कमी होऊन जातो आणि खूप टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर असंच 2 मिनटं असंच भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजल्या जात नाही तोपर्यंत अशीच पळी त्याला फिरवायची आहे, नाहीतर बुडीला लागेल. तर असंच मी फिरवून घेतलं. बघा मस्त असं कुरकुरीत कारलं भाजून तयार आहे. नंतर मी या भांड्यामध्ये असं कारलं काढून घेतलं. नंतर त्याच तेलामध्ये जिरं मोहरी तडतडून घेतली. नंतर लसूणची पेस्ट टाकून घेतली. एक छोट्या आकाराचा मी कांदा कापून घेतला होता तो पण टाकून घेतला. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा आणि लसूण व्यवस्थित तेलामध्ये 2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. नंतर कांद्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतला. तर असंच पळी फिरवायची आहे 2 मिनटं.
पण त्या रावणाचं काय जो तुमच्या आतमध्ये घुसलेला आहे? आणि म्हणून सांगतो, तुमच्या मुखातला.
याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण कारले जेव्हा भिजवले होते तेव्हा मी त्याच्यामध्ये टाकलं होतं. आणि चिमूटभर हळद टाकून घेतली. नंतर मी गरम मसाला टाकला थोडासा. आता 2 मिनटं असं मिक्स करून घेतलं. नंतर लाल तिखट टाकलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. तर मी 1 चमच लाल तिखट टाकून घेतलं. आता व्यवस्थित याला 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. नंतर मी फ्राय केलेलं कारलं टाकून घेतलं. तर आता याला 2 मिनटं असंच भाजून घ्यायचं आहे. तर असं 2 मिनटं मिक्स करायचं. तर खूप टेस्टी आणि खूप छान लागतं हे कारलं. तर कारल्यासोबत दही आणि तूप खातात का ते मला कमेंट करून सांगा. तर असं मी याच्यावरती 2 मिनटं ताट ठेवून घेतलं आणि याची वाफ काढून घेतली. तर बघा किती मस्त असं कारल्याची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.